नर्मदे हर. तटाने चाललो आहोत आम्ही सर्व. मैयाच्या किनाऱ्यावर आम्ही सर्व चाललेलो आहोत. सगळे येत आहेत खाली. नर्मदे हर. नर्मदे हर. काय करो करो, अभी नाश्ता करके निकले हम. हाँ, बाल भोग करके निकले. नर्मदे हर. आता आम्ही लिंगा घाटवरून निघलो आहोत, पुढे चाललो आहोत. मैयाच्या किनाऱ्यावर आनंद घेत घेत चाललो आहोत सर्वजण. हे पहा. हर. श्री रेवा आश्रम घगरौला, नर्मदा दक्षिण तट, पैदल परिक्रमा वासियों के लिए स्वागत. अन्नदान सेवा में तत्पर से रेवाधाम नाम साधना ग्रुप, कोल्हापूर, महाराष्ट्र. कोल्हापूरचे लोक येतात, त्यांचा आश्रम इथे. हर. आज आमचा पायी परिक्रमेचा 76वा दिवस चालू झाला आहे. 76वा. आज तारीख आहे 24 जानेवारी 2025. आमचं आत्ताचं दुपारचं जेवण झालं. मा नर्मदा कुटी घगरौला खुर्द. दुपारचं जेवण झालं. मा नर्मदा कुटी घगरौला खुर्द. इथे कोल्हापूरचे सर्व सेवेकरी सेवा देतात. इथे मैया आहे पहा, इथून मैया दिसतीये. इथून वरती यायचं मैयाच्या तटाने. मैयाच्या तटावरतीच आहे आश्रम. हे पहा, दक्षिण तटाला आश्रम आहे. इकडे पुढे गाव आहे, गावाची वेस आहे, पण हे तटावरती आश्रम आहे. आश्रमाचं वातावरण एवढं छान आहे आणि सर्व आपले मराठी माणसं आहेत सेवा द्यायला, त्याच्यामुळे एवढं छान वाटतं. हे पहा, इथे वडाचं झाड आहे. इकडे रामाचं मंदिर आहे वाटतं, ते दाखवते. हे आहे आश्रमचं वातावरण.
हे पहा, इथे आहे हनुमान मंदिर. नर्मदा मैया मंदिर पण आहे. हे पहा, इकडे आहे झोपण्याची व्यवस्था या कुटीमध्ये. हे पहा, इकडे झोपण्याची व्यवस्था आहे. बॅक साईडला टॉयलेट बाथरूम सगळी व्यवस्था आहे. नवीन टॉयलेट बाथरूमचं पण काम चालू आहे. हे पहा, कपडे सुकवण्यासाठी इकडे जागा, परत इकडे टॉयलेट बाथरूम आहे. इकडे जुने आहे, इकडे नवीनचं काम चालू आहे. इथे जेवण्यासाठी जागा. हे पहा, त्याच्या मागे आहे नर्मदा मैयाचं मंदिर. हे पहा, खूप छान मंदिर आहे. शिवजी दरबार. हे आहे नर्मदा मैयाचं मंदिर. लॉक केलं आहे वाटतं. हा, इथे लॉक केलंय. इथे जय माता दी, अंदर प्रवेश निषेध है. ओम नमः शिवाय. खूप छान वातावरण आहे. हे पहा मैया. मैया पाहिली की एवढं मन प्रसन्न होतं. तुमचा किती थकवा असू द्या, रोडनी तुम्ही चालूच शकत नाही. काय माहिती काय वेगळीच पावर आहे मैयाच्या किनार. किती काटे असो, चिखल असो, कसाही रोड असो, माणूस चलतोच मैयाच्या किनाऱ्यावरती. म्हणजे आईच्या कुशीत गेल्यावर लेकरू कसं आईला पाहून किंवा आई लेकराला पाहून खुश होते, तसंच मैयाच्या कुशीतून चालताना एक वेगळाच आनंद भेटतो. म्हणजे तुम्हाला मी शब्दातही सांगू शकत नाही. म्हणजे तटाने चालल्यावर एक वेगळीच पॉवर भेटते आपल्याला चालण्यासाठी. हे पहा, खूप छान स्वच्छता खूप आहे. आपले मराठी महाराष्ट्रातील कोल्हापूरमधील सर्व सेवेकरी आहेत इथे. हे पहा, ची व्यवस्था असते ते जेवणासाठी सर्व भेटतात. आतमध्ये किचन आहे.
ठेवायचं आणि भोजन प्रसादी जिथं जशी भेटेल तशी तिथं.
हा, हे पहा,
आणि काय होतं, ज्यावेळेस काय काय एखादा लय अहंकारी असतो किंवा एखाद्या आश्रमामध्ये आपल्या
ते हर इकडे पहा आता सर्वांनी. हा, तर आम्ही आता आहोत घररौलामध्ये, घगरौलामध्ये. हा, तर हे सगळे आपले सेवेकरी कोल्हापूरचे आहेत. हा, खूप छान वाटलं तुम्हाला सर्वांना भेटून. आपलं मराठी माणूस भेटलं ना खूप दिवसातून, तर खूप छान वाटलं. आणि मेन म्हणजे आजचं जेवण पण खूप छान झालं होतं. <laughs> हा, तर यांनी आमच्याबरोबर, सर तुमचं नाव सांगा आणि तुम्ही काय आहेत ते सांगा.
संतोष जाधव.
आश्रमाचं काम चालू आहे.
अच्छा अच्छा. सर?
महेश पेडणेकर. आमची पैजारवाडीची सेवा आहे सद्गुरू चले महाराजांची. 30 वर्ष पायीवारी असते कोल्हापूरपासून.
हां हां हां
दर अमावस्येला असते.
अच्छा अच्छा.
आणि त्याबरोबरच माझं वैयक्तिक म्हणजे सद्गुरू महाराजांचं ग्रंथ एक प्रकाशित झालेला आहे, भक्तिगंध म्हणून.
हां हां हां
शिवाय अभंगवाणी म्हणून एक प्रकाशित झालेला आहे. एक 11 अध्यायाची पोथी आहे आणि उपासनाक्रम म्हणून एक नित्य उपासनाक्रमची पोथी आहे आणि पुढचंही लिखाण आणि चालू आहे आणि सद्गुरू महाराजांची अशी सेवा पण आहे चालू.
खूप छान आवाज आहे तुमचा. ताई तुम्ही?
मी मनीषा पेडणेकर.
अच्छा.
मी राजश्री शिरवडेकर. मी गाडीने परिक्रमा केलेली आहे. आता पायी करायची इच्छा आहे.
अरे वा.
फक्त एक अनुभव म्हणून आता सेवेकरी म्हणून आलो आहे आम्ही.
मी अनुराधा पावसकर, मी पुण्याची आहे. मी हिच्याबरोबर 2020 मध्ये गाडीने केलेली आहे परिक्रमा.
अरे वा.
नमस्कार, मी जगन्नाथ मांडळकर, दौंड, जिल्हा पुणे. आमची दौंड ते अक्कलकोट पायीवारी असते. अजून नर्मदा परिक्रमा केलेली नाही. आज यावर्षी पहिल्यांदा सेवेत आलेलो आहे पेंडसे गुरुजींच्या सौजन्याने आणि आशीर्वादाने.
काका?
मी दत्ता भिडे. मी नर्मदा परिक्रमा डिसेंबर 21 ते एप्रिल 22 केलेली आहे आणि इथं सेवेला पेंडसे म्हणून जे कोल्हापूरचे आहेत त्यांनी हा आश्रम स्थापन केलेला आहे. इथं कोल्हापूरचेही चौघ जण आलेले आहेत. कोल्हापूरच्या महिला महिला भरपूर परिश्रम करतायत इथे आणि त्यामुळे आम्हाला आनंद आहे.
खूप छान, खूप छान सेवा देत आहेत. आणि समजा कुणाला सेवा द्यायची असेल तर इथं येऊन कुणाला इच्छा होती ना? हो, म्हणजे कुणाशी कॉन्टॅक्ट कसं काय?
पेंडसे, संतोष पेंडसे.
हो.
त्यांचं कार्ड देऊया.
चालेल ना, काही प्रॉब्लेम नाही. तर तुम्ही पाहिलं, हे सगळे आपले कोल्हापूरचे. नाही, मम्मी रोजच असते व्हिडिओ मध्ये. चला, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, बोला नर्मदे हर, नर्मदे हर. इकडं इकडं. मस्त आम्ही तटाने आनंद घेत चाललेलो आहोत. मैया आहे पलीकडे आणि तिकडून उत्तर तट आहे. तिकडून येणारे लोक पण दिसत आहेत परिक्रमाला जे करतायत. आम्ही आता दक्षिण तटाला लागलेलो आहोत अमरकंटक पासून. कालपासून तटावरूनच आहोत. काल परवा रोजच तटावर, पण पूर्ण तटानेच चालतोय. हे पहा, नर्मदे हर, नर्मदे हर. पूर्ण नर्मदा मैयाचा तट आहे. नर्मदे हर. चला, कसं वाटतंय नर्मदाच्या तटाने चालताना? कसं वाटतंय?
छान वाटतंय.
हा.
नर्मदा मायाच्या आनंदात.
हळूहळू चला.
हो, छान वाटतंय नर्मदा मायाच्या आनंदात.
ठिकाणी चालण्यामध्ये आनंद वाटतो.
हर! नर्मदे हर! आय वा, नर्मदे हर.